आमच्या गावचे भूमिपुत्र, किवळा नगरीची आणबान शान शहीद ज्ञानोबा गोविंदराव पाटील टर्के यांच्या बावीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आज श्री प्रभू रामचंद्राची जयंती आणि आदरणीय देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेले आमच्या गावचे शहीद ज्ञानोबा पाटील टर्के यांची पुण्यतिथी या दुग्ध शर्करा योग लक्षात ठेवून प्रसिद्ध रामाय रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांच्या सुश्रुत वाणीतून या ठिकाणी अतिशय सुंदर असा कीर्तनाचा योग या ठिकाणी घडवून आणला. या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतून येणारे सद्भक्त वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित होते.
महाप्रसादाचा किती जणांना लाभ भेटला?
या ठिकाणी पाच हजार लोकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. किवळा पंचक्रोशीतील सर्व गावांना व गाव चुलबंद आमंत्रण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
त्या निमित्ताने अं, त्यांची आठवण म्हणून काय?
शहीद ज्ञानोबा गोविंदराव पाटील टर्के यांनी देशसेवेसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. आपल्या त्यांनी सेवा बजावत असताना सियाचीन ग्लेशियर ग्लेशियरमध्ये अति अतिशय खडतर ठिकाणी त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. चोवीस वर्ष त्यांनी आपल्या सेवेची, केवळ एक महिना त्यांची सेवानिवृत्ती कायम अस बाकी असताना हिमस्खलन होऊन त्यांचा दुर्दैवी त्याच्यामध्ये अंत झाला आणि ते भारत मातेच्या कुशीमध्ये आमच्या गावचे शहीद विसावले. त्यांच्याकडून पुढील पिढीला आपल्या देश देशाभिमान, राष्ट्राभिमान आणि देशासाठी प्राणाची आहुती देण्याचं जे त्यांचं औदार्य आहे ते या तरुण पिढीने या- यापासून घेतलं पाहिजे.
रात्री आनंद दत्त महापूजेचा कार्यक्रम आयोजित झाला आणि आज भव्य आणि दिव्य येणाऱ्या चैत्र शुद्ध पंचदिन यात्रेमध्ये सुद्धा दिनांक आठ तारखेला आणि भोजनाची व्यवस्था दैनंदिन पाच दिवस करण्यात येणार आहे. आणि.